अधिवक्ता राजश्री डमरे यांच्या माध्यमातून बार्शीत नव्या सक्षम महिला नेतृत्वाची जोरदार चर्चा. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर शहरात महिला नेतृत्वाविषयीची चर्चा पुन्हा एकदा केंद्रस्थानी आली आहे. अनेकदा महिलांना राजकारणात संधी मिळते, मात्र निर्णय प्रक्रियेत त्यांचा सहभाग कितपत असतो यावर प्रश्न उपस्थित होतो. या पार्श्वभूमीवर बार्शीत नगराध्यक्ष पदासाठी अधिवक्ता राजश्री डमरे या स्वयंपूर्ण नेतृत्व असणाऱ्या सक्षम महिला उमेदवार असल्याची चर्चा सुरू आहे. माजी आमदार राजेंद्र राऊत यांच्या मार्गदर्शनाखाली राजश्री डमरे यांनी दीर्घकाळ राजकीय प्रवासात कार्यकर्त्यांच्या माध्यमातून आणि समाजातील विविध घटकांशी जोडले राहून त्यांनी स्थानिक पातळीवर विश्वास निर्माण केला आहे. शहरातील पायाभूत सुविधा, स्वच्छता, रोजगार संधी, महिला सुरक्षा, युवकांना संधी आणि नागरिकांच्या मूलभूत हक्कावर त्या भर देतील असा नागरिकांना आशावाद आहे. सामाजिक कार्य, महिला हक्क, कायदेविषयी भक्कम जाण आणि नागरिकांच्या समस्या जाणून घेऊन त्यावर उपाययोजना करण्याची इच्छा या भूमिकेसह राजश्री डमरे यांनी स्वतःची ओळख निर्माण केली आहे. त्यांच्या कार्यात पारदर्शकता, प्रशासनाशी समन्वय, वंचित घटकांपर्यंत काम पोहोचण्याचा प्रयत्न आणि संवाद कौशल्य दिसून येते. बार्शीमध्ये महिला नेतृत्वाची भूमिका अधिक दृढ व्हावी, महिलांना निर्णय प्रक्रियेत स्वतंत्र आवाज मिळावा व स्वावलंबी राजकीय संस्कृती घडावी या विचारांना नागरिकांकडूनही प्रतिसाद मिळत असल्याचे चित्र दिसते. शहराच्या भविष्याविषयी ठोस धोरणात्मक दृष्टी, कायद्याचा अभ्यास आणि अंमलबजावणीची तयारी या घटकांवर राजश्री डमरे यांचा भर आहे. समाजातील सर्व घटकांचा सहभाग आणि समन्वयातून विकास साधतील असा नागरिकांचा विश्वास आहे. महिला नेतृत्व म्हणजे केवळ प्रतिकात्मकता नसून विचारक्षम, ध्येयवादी व लोककेंद्रित दृष्टी असलेले नेतृत्व अशी त्यांची भूमिका आहे..